हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? मी तर हो का आत्ताच मस्तपैकी गारगार पाण्याने आंघोळ केली आणि प- टाकी भरायला पाणी दिलं झाडांना, सगळ्या झाडांना पाणी दिलं, गारगार केली जरा झाड. हे काय मोटर चालू होती, टाकी भरायला लावली ना पाण्याची, भरली आता टाकी, बंद करते. गार लय ऊन चालू झालंय आता भावा बहिणींना. जेवण नाही केलं अजून, जेवायचं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? बाजरी होती थोडी बघुलं भर वाळाय घातली, दळायला टाकावी लागत. तुमचं दाजींला लावेन आता, उद्या हाय सुट्टी तुमच्या मस्त दाजीला आणायला लावेन गहू बाजरी, इकात आणावं लागतंय. केली बंद. हा फ्रीजमध्ये दोन बाटल्या ठेवायच्या ना भरून ठेवल्या का पिलोर? मला टिकली आण ग. तर फ्रेश झाली जरा, बरं वाटलं. आज अपूर्वाचा वाढदिवस पण आहे भावा बहिणीनं, अपूर्वाचा वाढदिवस आहे आज. तर बऱ्याच सगळ्या भावा बहिणीने अपूर्वाला शुभेच्छा दिल्यात वाढदिवसाच्या, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद शुभेच्छा दिल्याबद्दल. तर काल मी सांगितलं होतं तुम्हाला की मी हायला आहे ना घरीच म्हणजे लाव लावायसाठी व्हिडिओ टाकला होता ना की माझ्याकडं नका आणू म्हणून. तर भावा बहिणींनो, ती काय आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की मी आईची जबाबदारीसाठी म्हणती, पण त्याचं कारण तर वेगळंच आहे, पण असू द्या, ती म्हणतात ना जबाबदारीसाठी, तर जबाबदारीसाठी. तर आज मी आईला फोन करून सांगितलंय राजूला घेऊन ये इकडं म्हणून, माझ्याकडं येईल येईल मग राहील. वाट बघते मी पण, वाढवं झालं. कालच झाली होती त्यांना सुट्टी, पण रात्री नाहीत गेली वाटतं. ती काय मला माहिती नव्हतं, मला वाटलं गेलीच काय नो, पण नाही गेली रात्री. काल लय कठोर मन करून मी सांगितलं होतं आईला, म्हणजे आईला आणायची होती मला इथं, त्याचं काय नाही, पण जाऊ दे आता, नाही मी बोलत भावा बहिणींनो, कारण की मी बोललं ना की कसं आहे माझं तोंड दिसतंय व, बाकी दुसरं काय नाही, त्याच्यामुळं बोलतच नाही. आता कसं आहे आईला आणायची घरी. आज आनंद आहे जरा, आज अपूर्वाचा वाढदिवस पण आणि आई आल्याची खुशी पण दवाखान्यातून. तर आज आपण थोडंसं सेलिब्रेशन करू. अपूर्वाच्या वाढदिवस आई आलेली खुशी पण साजरी होईल आणि अपूर्वाचा वाढदिवस पण साजरा होईल. म्हणजे वाढदिवस लय मोठा नाही करायचा आपल्याला, थोडासा आपला बारका केक आणायचा आणि त्याच्या खुशीत आपलं तेच कापायचा. आईला पण भारी वाटेल, आनंद वाटेल आणि आपल्याला पण आनंद वाटेल, नाही का? तर काल तुम्हाला सांगते, रात्री मला अक्षरशः खरंच <laughs> काल माझं डोळ्यातलं पाणीच तुटत नव्हतं. आज मला बरं वाटतंय जरा, भारी वाटलं. हे काय मन नाही लागत भाऊ बहिणींनो, माणसाच्या डोक्यात विचार असला ना की सारखं चितागीती चितागीती, मन नाही लागत कशावर, काय करून काय नाही होतं. तर आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की पूनम दिव काय पुणे दिवसातून दहा व्हिडिओ टाकती, वीस व्हिडिओ टाकती. हो, माझं काम आहे म्हणल्यावर टाकणार. वीस काय दिवसभर म्हणलं तरी माझं व्हिडिओ चालू राहणार. नका टेन्शन घेऊ, त्रास मला होतोय व्हिडिओ काढायचा, मी काढणार बी टाकणार बी. हा आता भाऊ बहिणीनं माझं काम आहे व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर काढणारच आहे ना मी. कुणी आलं काय आणि कुणी नाही आलं काय तरी मी व्हिडिओ काढणारच आहे. हा काय लोक इथं भाऊ बहिणीनं घेण्याना देण्याचा मला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करते ते. हो का शिवण्या आली, शिवण्या काल सहलीला गेली पोरगी, दमून गेली. हो का आताशी उठली. किती वाजल्या? बारा एक वाजून गेली, दोन वाजत आले. कोणत्या देवाचा प्रसाद आणला? हा हा मुंग्या झाल्या मुंग्या त्याला.
कोणत्या तरी देवाचा आणलाय.
कोणचा तरी देव, नेमका नाव काय आहे देवाचं? देवाचं नावच आहे कोणचा तरी देव. <laughs> खंडोबा होय.
खंडोबा.
अगं ह्यात टाक मोठे ह्याच्यात आणि फ्रेश हो आधी. मोठं टाक किती घमेल्यावानी आहे त्याच्यात. अगा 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 सांडलं ग सांडलं. मुंग्याने गच भरलंय तसं ठेवत्यात का कुठं खाली? हा आता काय उन्हाळा लागल्यामुळं पोरींला बी सुट्ट्या लागतील. आता काय पियाचं तर पेपर झालं काल शेवटचाच होता भाऊ बहिणींना. जेवण नाही मी केलं अजून, गोळ्या खायच्या त्या केलंय भातन कालवण. आज तुमच्या दाजी बी दाजी तर कामावरच आहेत आता, उद्या आहे दाजीला सुट्टी, तर उद्या जायचंय मला पण दवाखान्यात. तर बघू आता दाजी येत्याला आज संध्याकाळी. ती मुक्कामानीच असतात ना, मुक्कामानीच असतात कामावर. कवा येत्यात कधी मुक्कामानी राहत्यात असं त्यांचं काम आहे. आणि कांद्याचं मग वाडूळपर्यंत संध्याकाळपत्र गाड्या जर चालू असल्या तर मग नाही जमत ना घरी यायला, त्याच्यामुळं.
लय चिंग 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 ऊन करतय भाऊ बहिणीनं बाहेर. तुम्ही जर बघचाल तर म्हणचाल काय ही दिसतंय का? हो का, तरी दाखवते तुम्हाला कसं ऊन करतय चिंग चिंग. <laughs> म्हणचाल बघा बघा तुम्ही जरा बघा कसं चिंग चिंग ऊन करतय. आणि गार पाण्यानं उन्हात चिंग चिंग उन्हात आंघोळ करायला जरा भारी वाटतं ना गार पाण्याने.
मम्मी तिथं सायन्स पार्क मध्ये मग उडा उ आपण है ना उडल्यावानीच होत.
हो उडल्यावानीच होत
हा, उडल्यावानीच होत होत.
असं ना,
बर का. अरे की आज ह्या टायमाला आम्ही गेलतो सायन्स पार्क मध्ये आणि तिथं तर अंधारच होता, असं वाटायचं रात्रच आहे. आणि कस काय चांदण्याच आल्या तिथं.
असं ना.
हा,
बघा तर बघा बाहेरचं वातावरण दाखवते कसं चिंग चिंग करतंय भाऊ बहिणी.
डोळं दाखवले आम्हाला.
बघा झाडांना पाणी दिलं मस्त पैकी, गार गार झाले, थोडस दारात बी पाणी मारलं. ठीक आहे बघा कशी फुलं आल्या झाडाला, गच भरलंय का नाही. मोगऱ्याला बी आता चांगली फुलं येते. शिवण्याने आज तोडली नाही काय फुलं? मधुमालतीला बी यायला लागल्यात आता फुलं. हे काय शुनो शुनो
हम्म.
कशी झाली सहल शुनो?
लय भारी.
लय भारी झाले का? काय उन्हाळ्यात एक मोबाईल होतं मनानेचा अंधारच होतोय बाई ह्याचा. हा अंधारच होतोय मनानेच.
बर का मम्मी, आम्ही ते सायन्स पार्क मध्ये आहे ना गेलो बर का, तिथं आहे ना काहीतरी लागलं बर का त्या ह्याच्यावर आणि ते
हम्म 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 हा पप्पाने दिलत ना तुला जत्राला खर्च आहे, आपलं जत्रालाच म्हणते सहलीला खर्च आहे पैसा.
हा
हम्म किती दिलत?
दोनशे.
दोनशे रुपये दिलं होतं बघा. आंघोळी कर चांगली मस्त पैकी, जरा कटाळा जायला आळू. हिंडून हिंडून आली मी तर म्हणलं पोरगी दुखणं घेते का काय. बाहेर हिंडायचं म्हणल्यावर दुखणी बहिणी येते आता. आणि ह्या दिवसाचं तर हिंडणं फिरणं अजिबात चांगलं नाही बाय उन्हात तानाचं. काही म्हणा भावा बहिणीनं
मॅडम म्हणले आता ह्या दिवसात सहलच करायची नाही.
म्हणले ना मॅडमला त्रास झाला काय तुम्हाला आवरायचा?
हम्म.
हा
मम्मी आम्ही इडली खाल्ली, डोसा खाल्ला.
असं होय, गोड लागला का?
हा.
तर शिवण्याची चल आपो दीदीला हॅपी बर्थडेच्या शुभेच्छा दिल्या का नाही? का
मी झोपलेले.
झोपलेली? झोपल्यामुळं तिने शुभेच्छा दिल्या नाही तर भाऊ बहिणीनं अजून कसं काय करायचं सांगा. मेहंदी आता तुमच्या दाजीला त्या दिवशीच आणायला लावली होती, लावण लावण म्हणते, पण काय मेहंदीचं तर काय व्हायनाच बघा दुकान. टेन्शन असल्यावर मन नाही लागत माझं कशावर. मेहंदा नाही सोंदा नाही लावायला. हे का आहे का कसं काय जा करायचं असू दे. गार हे का मस्त वाटतं, पण इथं आपल्या इथं आहे ना गार वाटतं, हवा लागते चांगली, गार वाटतं मस्त. झाडं झुडं चांगली गार झाल्यात ना त्याच्यामुळं. आता उन्हाळ्यात लय बेकारी होईल बघा. उन्हाळ्यात रका रका, आणि इथं दगड तापलं तर दगड तापल तसं ऊन लागतं, लय माळरान आहे, लय ऊन लागतं. हा, मुझको तूने तो हर खुशी दे दी मेरे मा चिमण्यांनो तेवढंच आहे ग बघुला भर बाजरी. चिमण्या खाते ते बाजरी. चिमण्यांना टाकलेलं खायना तांदूळ ही आणि बाजरी खाया लागल्या त्या चिमण्या त्या का तिथं. खावा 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 ग खावा, भूक लागली असेल. हा, थोडी बाजरी होती भगुले भर त्या दिवशी आणली होती, दोन पायल्या त्यातली भगुलं भर राहिली होती, ती टाकली उन्हाला. त्या जाळ्या झालेल्या होत्या त्या कसली होती काय नो बाजरीत आळ्या होत्या, मग टाकली उन्हाला. त्या दिवशी नेहमीच केली होती. मग लय डोक्याला ताण भावा बहिणी ना काय तर. शुनूला कधी सुट्ट्या लागायच्या शुनो?
त्याने
अगं पेपर का आहे तुझं शुनो?
पेपर अठरा मार्चला.
अठरा मार्चला. अगं आजच अठरा मार्च आहे की.
नाही ग, थांब, केव्हा तरी हाय, ध्यानातून गेलं,
हा
ध्यानातून गेलं ग.
ध्यानात नाही राहिले अभ्यास कसा लिहती तू शाळेत?
काय झालं?
ती म्हणती ध्यानातून गेलं पेपराचं.
आमच्या पियाला आता भावा बहिणीनं ह्योच ड्रेस लय आवडलाय. <laughs> तिला आणायच्यात बरं. टॉप आहे तर की ती घालत का नाही तू पिया?
कसले टॉप?
ती दुसरं टॉप किती ड्रेस आहे तर तुला सांग बरं.
ते मग चांगलं दिसत नाही.
चांगलं दिस तुला स्वतःला चांगलं दिसण्याच नसतं, जगाला दिसलं म्हणजे बस.
कसलं टॉप म्हणते तू?
आज आज मामाला दिसतंय चांगलं, तुझ्या आईला दिसतंय ना चांगलं म्हणजे बस.
कोणतं टॉप म्हणते तू?
अगं लांबड आहे तर आंगडी ती घालायची. काय बाया पोरीला एक सांगून सांगून जीव दमलाय थकलाय माझं तर. वाट बघत्यात आतुरतेनं पुरी आईची बाळाची.
बबे यायचंय ना बबे. बाय.
झिंग्या झिंग्या ते उगाच बाब्या कसलं तरीच वाटतंय, मला नाही आवडत.
भारी वाटतंय.
जिंगो जिंगो आहे जिंगो,
हा झिंगच कसलं तरी वाटतंय या.
झिंग झिंग झिंगाट टाकले हैवान. मेलाय नाव ठेवलेत त्या बारक्याची. झुंगळ्या चिंगळ्या मुंगळ्या बघा किती नाव आहेत.
हा.
हा झिंग झिंग झिंग्याट किती चेक आलं आता बघ आले होते. झिंग झिंग झिंगाट चिंग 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 चिंगाट.
केव्हा येणार आहे?
काय माहिती कवाशी येतात. वाट बघते मी पण रस्त्याला येईल आताच येईल मगच येईल.
आज येणार आहे का उद्या?
येतील आता दहा पंधरा मिनिटात अर्ध्या तासात येतील.
आज येणार आहेत का उद्या?
आज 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 येणार आहेत आज. जरा आल्यावर आईला चांगली आंघोळ फिंगोळ घातली ना म्हणजे चांगली जरा ही होईल. ते दवाखान्यात पंधरा दिवस अंग नांग सनसन करत असल एका जागेवर झोपून झोपून. इथंच बाहेर घालावी पाणी ही गरम करून. गरम पाण्याने गार पाण्याने घातली तर काय प्रॉब्लेम होईल का भाऊ बहिणीन?
उन्हाळ्यात
खांद्यावरनं खांद्यावरनं घालायची आंघोळ, डोक्यावरनं कुठं घालते?
अहो, ऊन कसलं आहे ऊन.
हा
ऊन आणि त्यात गरम पाणी.
हा बोरचं गरम पाणी असतं, लय गरम बी नाही लय गार बी नाही, कोमट असल्यावानी. पण गार पाण्याने घातल्यावर का गरम पाण्याने घालावं, पण शिरा मोकळ्या होत्यात ना गरम पाण्याने.
पण किती गरम होईल तिथं जास्त.
बघू आता पहिले आली की कपडे बी आहे ना दवाखान्यातले, आता दवाखान्यातले कपडे ती बी धुवून टाकायला लावेन हळूहळू त्या पिंकीला, यांना पिंकीला दवाखान्यातली कपडे लय दिवस झालं दवाखान्यात होते ना पंधरा दिवस. आता पंध चांगलं वीस एक दिवस झाला असेल दवाखान्यात आहे ते.
वीस दिवस.
हा आज कनवार आहे बुधवार. अग एकवीस दिवस होते आलं, वीस दिवस झालं, वीस अठरा एकोणीस वीस दिवस झालं. चला भाऊ बहिणीनो, बसली आईची वाट बघत येण्याची. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. आणि आज अपूर्वाचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. थोडंसं बारकं केलं तर करू आपण सेलिब्रेशन. हा बाय.